जिल्हा परिषद धुळेतर्फे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान अंतर्गत तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीस संपन्न. याबाबत अधिकृत असे की धुळे जिल्हा क्रीडा संकुल येथे आज दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा संपन्न झाल्या. या क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन उपमुख्य कार्यकारी अधिकारी तथा शिक्षण अधिकारी बी एस आकलाडे यांनी केले. तर यावेळेस गट शिक्षण अधिकारी सुरेखा देवरे, शिक्षण विस्तार अधिकारी आर एस दंडगव्हाड, गट विकास अधिकारी गणेश चौधरी, सहाय्यक गट विकास अधिकारी आर डी वाघ, शिक्षण विस्तार अधिकारी घुगे आदी सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बापू पारधी सर यांनी केले. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीस दीप प्रज्वलन करून ध्यानचंद यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. तर या ठिकाणी मशाल दीप प्रज्वलित करून स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आले. तत्पूर्वी पथसंचलन विद्यार्थ्यांनी अतिशय उत्तम प्रकारे या ठिकाणी सादर केले. तर या क्रीडा स्पर्धांमध्ये दोनशे मीटर, चारशे मीटर, शंभर मीटर धावणे, त्याचबरोबर उंच उडी, लांब उडी या स्पर्धा या ठिकाणी पार पडल्या. तर विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावे म्हणून या ठिकाणी विद्यार्थ्यांचे प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार देखील या ठिकाणी करण्यात आला. तर या स्पर्धांमध्ये तीनशे ऐंशी विद्यार्थ्यांनी स्पर्धकांनी सहभाग नोंदविला. तर कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक संघटनांचे पदाधिकारी यांनी अनमोल असे सहकार्य दिले, ज्यात प्रामुख्याने शिक्षक समिती संघटनेच्या वतीने मंडप खुर्च्यांचे सहकार्य लाभले. तर पाणी साऊंड भूपेश वाघ पुरोगामी संघटनेचे सहकार्य लाभले. तर प्रमाणपत्र उपलब्ध करून शिक्षक सेनेचे जगदीश बडगुजर यांनी सहकार्य केले.
स्वप्नील.
स्वागत करायचं आहे, त्यांचा उत्साह वाढवायचा आहे.
उपमुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय आकलाडे साहेब, गट विकास अधिकारी आदरणीय गणेश चौधरी साहेब, सहाय्यक गट विकास चुरशीचा रनअप दुसरा नंबर आला काय, परंतु या स्पर्धेत आपण खेड्यापाड्यावरून आपल्या विद्यार्थ्यांना आणलं आहे. या विद्यार्थ्यांविषयी मी एक सांगेल कार्यक्रमाच्या सुरुवातीला, मित्रांनो वाऱ्याची झुळूक नाही, मित्रांनो वाऱ्याची झुळूक नाही, हा तर झंझावात आहे. येणाऱ्या तुफानाची ही तर फक्त सुरुवात आहे, ही तर फक्त सुरुवात आहे. म्हणून आपण कोणी नाराज होऊ नका. पंचांकडून जर एखाद्या वेळेस बाजूला सरका म्हटलं गेलं, कृपया राग मानू नका. पंच पण थोडे कार्यक्रम म्हटला की टेन्शन मध्ये आहेत, ते पण माध्यमिक शिक्षक जरी असले तरी ते आपलेच बंधू आहेत आणि आपली स्पर्धा आहे. मी सुरुवातीला एकच म्हणे, पलके झुकाकर सलाम करते, पलके झुकाकर सलाम करते, हम दिल से आपके लिए दुआ करते हैं. कबूल हो तो मुस्कुरा देना, कबूल हो तो मुस्कुरा देना, हमें प्यारा सा दिन आपके नाम करते, आपके नाम करते. आजच्या या तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेचं अध्यक्षस्थान अत्यंत मनमिळाऊ, शिक्षकांचे प्रश्न समजून घेणारे आणि शिक्षकांचं समाधान होईपर्यंत कॅबिन मधून बाहेर न जाऊ देणारे उपमुख्य कार्यकारी अधिकारी आणि तथा प्रभारी शिक्षण अधिकारी यांच्याविषयी काय सांगणार? जहां में जिन्होंने उम्मीदों के बेड़े पार होते, जहां में जिन्होंने उम्मीदों के बेड़े पार होते हैं, अकलाडे साहब जैसे लाखों में दो चार होते, लाखों में दो चार होते. अशा आदरणीय अकलाडे साहेबांनी या तालुकास्तरीय मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान अंतर्गत तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेचं अध्यक्षस्थान स्वीकारावं असं मी त्यांना.
क्रीडा स्पर्धांसाठी इथे सर्व उपस्थितांचं मनपूर्वक स्वागत करते. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय शिक्षणाधिकारी अकलाडे साहेब, तसेच सहाय्यक गट विकास अधिकारी वाघ साहेब आणि थोड्याच वेळात आगमन होणार आहे तसे आपल्या तालुक्याचे गट विकास अधिकारी चौधरी साहेब, आपल्या तालुक्याच्या गट शिक्षणाधिकारी देवरे मॅडम, घुगे साहेब, माझे सहकारी विस्तार अधिकारी घुगे साहेब, तसेच विभांडिक साहेब, इथे उपस्थित सर्व क्रीडा समितीचे सर्व मान्यवर, सर्व सदस्य आणि ज्यांच्यामुळे आणि ज्यांच्यासाठी आपण हा उपक्रम राबवत आहोत, ज्यांच्यासाठी या क्रीडा स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे, असे सर्व शिक्षक मित्र मंडळी, सर्व शिक्षिका तसेच सर्व विद्यार्थी मित्रांनो आणि इथे ज्या विद्यार्थ्यांना पालक घेऊन आलेले आहेत असे सर्व पालक मंडळी, मला मान्य आहे की आता ऊन वाढत आहे, सर्वांना उन्हाची झळ बसत आहे, परंतु आपली ही जी क्रीडा स्पर्धा आहे ही विद्यार्थ्यांसाठी आहे आणि एखादा खेळाडू म्हटला तर त्याला ऊन, वारा, पाऊस काहीच लागत नाही. आपल्या या तालुका तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धांसाठी आपण इथे जे केंद्र स्तरावरती संपूर्ण केंद्रांमध्ये म्हणजे एकोणावीस केंद्रांमध्ये स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती आणि त्या एकोणावीस केंद्रांमधून इथे प्रथम क्रमांक असणारे सर्व विद्यार्थ्यांना इथे बोलवलेलं आहे. आणि याच्यामध्ये लांब उडी, उंच उडी, शंभर मीटर धावणे, दोनशे मीटर धावणे आणि चारशे मीटर धावणे अशा प्रत्येक इव्हेंटमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी खरंच त्या खेळामध्ये चमक दाखवलेली आहे असे सर्व खेळाडू इथे उपस्थित आहेत आणि त्यांना आपण इथे आमंत्रित केलेलं होतं. या विद्यार्थ्यांसाठी ज्या शिक्षकांनी मेहनत घेतलेली आहे प्रत्येक इव्हेंटमध्ये माझा विद्यार्थी कसा पहिला नंबर येईल याच्यासाठी सर्व शिक्षकांचे अतोनात कष्ट आहे, खूप मेहनत घेतलेली आहे आणि जरी माझ्या विद्यार्थ्याचा पहिला नंबर आलेला नसेल तरी मी काहीतरी करून या प्रत्येक मुलांमधून माझ्या शाळेचा विद्यार्थी कसा पहिला नंबर येईल यासाठी सर्व शिक्षक मंडळी जे उत्साह दाखवत आहेत खरंच ते वाखाणण्याजोगं आहे. आजकालची जी पिढी आहे ती आभासी पिढी झालेली आहे. म्हणजे खरोखर मला असं वाटतं काही पालक मंडळी किंवा शिक्षक मंडळी विद्यार्थ्यांना कॉम्प्युटरवरती कुस्त्या खेळायला लावतात किंवा व्हिडिओ गेम खेळायला लावतात. पालकांचं काही काम असेल तर ते सर्व पाल विद्यार्थ्यांना सांगतात की तुम्ही गेम खेळा किंवा आम्ही आमचं काम करतो, किंवा विद्यार्थ्यांनाही त्याच्यात इंटरेस्ट आहे, मोबाईलमध्ये व्हिडिओ गेम डाउनलोड करून घेतात किंवा क्रिकेट असेल किंवा चेस असेल, असे जे इव्हेंट आहेत ते आपण कॉम्प्युटरवरती किंवा मोबाईलवरती खेळतो. पण आजच्या या आभासी जगामध्ये आपल्याला खेळाची आणि या मातीची विद्यार्थ्यांना सांगड घालणं गरजेचं आहे. त्याचमुळे आपल्या जिल्ह्याचे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच उपमुख्य कार्यकारी अधिकारी अर्थातच अकलाडे साहेब जे आता शिक्षणाधिकारी साहेब आहेत, त्यांचं हे आयोजन आहे की आपल्या विद्यार्थ्यांना या मातीची नाळ जी आहे ती तुटायला नको, म्हणूनच या मैदानी स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. आणि मी मनपूर्वक सर्वांच्या वतीने आभार मानेल की आपल्या या धुळे जिल्ह्यामध्ये मी जशी इथे दोन हजार सोळा पासून आलेली साहेब धुळे तालुक्यामध्ये, तसं प्रथमतः या जिल्हास्तरीय विद्यार्थ्यांच्या क्रीडा स्पर्धांचं आयोजन झालेलं आहे. विद्यार्थ्यांचा जो उत्साह आहे, सर्व खेड्यापाड्यातून विद्यार्थ्यांना इथपर्यंत पालक आणि शिक्षकांनी घेऊन आलेले आहेत. हे आजचे जे विद्यार्थी आहेत ते उद्या नक्कीच सचिन तेंडुलकर बनतील, कोणी कविता राऊत बनेल. आणि या जे खेळाडू आहेत त्या खेळाडूंचा आदर्श हे विद्यार्थी नक्कीच घेतील. आणि इथे जी त्यांच्यामध्ये जी चुरस लागणार आहे की माझा पहिला नंबर येतो की माझा येतो, म्हणजे इथे बसणारे जे किमान तीनशे ऐंशी विद्यार्थ्यांचं इथे रजिस्ट्रेशन झालेलं आहे, या सर्व विद्यार्थ्यांना वाटतंय की माझाच पहिला नंबर येणार आहे. त्याच्यामुळे ही चुरस विद्यार्थ्यांना पुढच्या क्रीडा क्षेत्रामध्ये नक्कीच उज्ज्वल यश देणार आहे असं मला नक्कीच वाटतं. कारण आपण विद्यार्थ्यांकडनं जागतिक आंतरराष्ट्रीय दरावरती त्यांच्या खेळाडूंची आपण अपेक्षा करतो, परंतु फक्त हा विद्यार्थी मोठा होऊन आंतरराष्ट्रीय ठिकाणी लढेल आणि एखाद्या खेळामध्ये निपुण दाखवेल, परंतु आपण जर त्यांना आतापासून जर खेळाचं बाळकडू जर दिलं, जसं चीनमध्ये अवघ्या दोन वर्षाच्या विद्यार्थ्यांना खेळाचं बाळकडू दिलं जातं आणि विद्यार्थ्यांना त्यांच्या मुलांना लहानपणापासूनच खेळाचं व्यवस्थित महत्त्व पटवून दिलं जातं. म्हणून ऑलिम्पिक स्पर्धांमध्ये आपल्या भारतापेक्षा चीन सारख्या देशामध्ये जास्तीत जास्त खेळाडू तिथे नैपुण्य दाखवत असतात आणि तीच प्रतिमा आपल्या भारताला दाखवायची आहे, आपल्या पूर्ण महाराष्ट्राला दाखवायची आहे आणि आजच्या या नवीन पिढीला दाखवायची आहे. त्याच्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी या आंतरराष्ट्रीय खेळापर्यंत कसं जाणार आणि खेळामध्ये कसं टिकवणार यासाठी हे आपला जो प्रामाणिकपणे जो प्रयत्न आहे तो नक्कीच यशस्वी होणार आहे. आणि या स्पर्धांसाठी सर्व विद्यार्थ्यांना आरोग्य, सामाजिकता या सर्व गोष्टींचं त्यांना जे ज्ञान मिळणार आहे त्या कला कौशल्यासाठी आपण या स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. या सर्व विद्यार्थ्यांना इथपर्यंत आलेले आहेत त्याच्यामुळे त्यांचं मनपूर्वक अगोदर अभिनंदन करते, कारण एक नंबर मिळवणं काही सोपी गोष्ट नाहीये.
कारण प्रत्येक केंद्रातील प्रत्येक ठिकाणी जवळपास दोनशे ते तीनशे विद्यार्थ्यांमधून इथे एक एक नंबर निवडून इथे विद्यार्थी आलेले आहेत. त्याच्यामुळे खरंच कौतुकाची बाब आहे. आणि इथूनही जिल्हा स्तरावरती आपण जे दहा मुलं आणि दहा मुली ज्या पाठवणार आहोत त्या नक्कीच यशस्वी होतील आणि आपण जिल्हा स्तरावरती यशस्वी होऊन आपलं धुळे तालुक्याचं नाव नक्कीच रोशन करणार आहोत अशी मी अपेक्षा करते. आपल्या या पुढच्या क्रीडा स्पर्धांसाठी मी शुभेच्छा देते सर्व विद्यार्थ्यांना आणि सर्व शिक्षकांनाही प्रोत्साहित करते, कारण इथपर्यंत आणणं आणि इथं उभं करणं हे खरंच शिक्षकांनाच शक्य आहे. कारण शिक्षकच हा असा प्राणी आहे की तो सर्व गुणसंपन्न आहे, ऑल is वेल आहे, कारण सर्व गोष्टी शिक्षकांकडनं सर्व यशस्वीपणे केल्या जातात. सर्व शिक्षकांचेही मनपूर्वक आभार मानते आणि इथे उपस्थितांनी सर्व उपस्थिती दाखवलेली आहे, सर्वांचं मी मनापासून आभार मानते. धन्यवाद. असेल, पाण्याचे जार असतील किंवा सर्टिफिकेट, आम्ही इथे सर्व पार्टिसिपंटला सर्टिफिकेट देऊन सन्मानित करणार आहोत. हे सर्व हे आमच्या सर्व शिक्षक मंडळींच्या सहकार्याने शक्य आहे. म्हणजे आता बापू पारधी सर असतील, भूपेश वाघ सर आहेत, जगदीश बडगुजर सर आहेत, सर्व इथे उपस्थित. नंतर संजय नेरकर सर आहेत, हेमंत भदाने सर आहेत. आमची संपूर्ण क्रीडा समितीची टीम, म्हणजे इथे सर्वांचे नाव घेणं उचित नाही, म्हणून सर्वांच्या सहकार्याने आणि या सर्व शिक्षकांच्या सहकार्याने ही स्पर्धा नक्कीच यशस्वी होणार आहे. Thank you sir.
मित्र गणेशजी चौधरी साहेब, शिक्षणाधिकारी देवरे मॅडम, ए बी डी ओ वाघ साहेब, तालुका स्तरावरचे केंद्र प्रमुख, शिक्षक, विद्यार्थी मित्रो, खरं म्हणजे हा क्रीडा स्पर्धा हा खरा म्हणजे एक एक कुटुंबासारखं वातावरणात इथं पार पडतं, याचं मला सर्वप्रथम म्हणजे सगळ्यांचं अभिनंदन करावं लागेल की सगळे मुख्याध्यापक, विस्तार अधिकारी, व्हिडिओ, ए व्हिडिओ सगळे उपस्थित आहेत. खरं म्हणजे मला असा योग पहिल्यांदा आला की तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेला उपस्थिती उपस्थिती उपस्थित राहता आलं. दुसरी गोष्ट अशी की मैदानी खेळांचं महत्व जे आहे आता तर खरंच वाढलंय, म्हणजे प्राथमिक शाळा ते बी जिल्हा परिषदच्या आणि त्याच्यात त्यात मैदानी खेळ या गोष्टीचं मध्यंतरी काळ आठ पंधरा वर्ष जे होते ते इंग्लिश स्कूलच्या फॅडमध्ये गेले होते, पण आता जर ट्रेंड पाहिला तर परत या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळा आणि त्यांच्या स्पर्धा याचं महत्व येणाऱ्या काळात नक्कीच वाढणार आहे. कारण सोशल मीडियामध्ये जसं मॅडमने दंडगाव मॅडमने सांगितलं की मोबाईल ॲडिक्शन झाले सगळे, तर याच्यात या स्पर्धा होत आहेत, याबद्दल सर्वप्रथम सगळ्यात म्हणजे तालुकास्तरीय समितीचं अभिनंदन करतो. दुसरी गोष्ट अशी की चालू वर्षापासून चालू वर्षापासून आपण या तालुक्यात जे उत्कृष्ट दहा मुलं आणि दहा मुली ते या स्पर्धेमध्ये उत्तम काम करतील, विजेते होतील, त्यांना आपण जिल्हास्तरीय माननीय मुख्य कार्यकारी यांच्या हस्ते त्यांना बक्षीस प्रदान करणार आहेत. त्यांना जे जे ड्रेस जे आहे ते पण आपण प्रोव्हाइड करणार आहे. काही जेवढं सन्मानित करता येईल तेवढं करणार आहे. दुसरी गोष्ट अजून की तालुक्या स्पर्धेसाठी पण आपल्याकडे निधी आहे, कारण आता तुम्ही सगळे विस्तार अधिकारी किंवा काही संघटनेचे प्रमुख याला याच्यासाठी कॉन्ट्रीब्युट करतात आणि आपलं म्हणून हे काम करत असतात, त्याला थोडासा भार म्हणजे थोडासा सपोर्ट करण्याचं काम जिल्हास्तरीय समितीमध्ये काल परवाच्या मीटिंगमध्ये झालं आहे. जे काही आपल्याला खर्च येईल, चालू वर्षी मॅडम आपल्याला सांगितलं की सत्तर पंच्याहत्तर हजार चालू वर्षी आपण प्रोव्हाइड करतोय. जर अजून निधीची आवश्यकता असेल तर पुढच्या वर्षापासून तो वाढवून घेऊ आपण, पण तशी मागणी करा मॅडमांना, बीओ मॅडमना विनंती आहे, तर ते पण आपण निधी पुरवठा करू. चौथा अजून मला एक जाणवली गोष्ट की हा फक्त क्रीडा इव्हेंट न राहता याला बऱ्याच बरेच वेगवेगळे आयाम मिळत आहेत. काही राष्ट्रीय एकात्मतेचे सारखे पण याच्यात इव्हेंट होत आहेत. एक चांगल्या प्रकारचे वक्तृत्व करणारे पारधी साहेब पण या कार्यक्रमाला लाभले आहेत. सामाजिक जाणीव असणारे पण काही पदाधिकारी आपल्या इथं उपस्थित आहेत. विद्यार्थ्यांचा उत्साह तर फार वाखाणण्याजोगा आहे. खरं म्हणजे मी तुमचा जास्त वेळ घेत नाही, हा तुमचा स्पर्धेचा वेळ आहे, ऊन वाढायची शक्यता आहे. तर सगळ्यांना आमच्या चिमुकल्या मित्रांना शुभेच्छा देतो आणि विजेते होणार याच्यासाठी परत एकदा तुम्हाला एक परत शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द.